दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा तालुक्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील पिंगळसई येथील डॅशिंग विभाग प्रमुख संतोषभाई खेरटकर यांनी असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. आमदार महेंद्र दळवी यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत त्यांनी हा पक्षप्रवेश केला. हा ठाकरे गटासाठी जोरदार धक्का मानला जातोय. यावेळी अनेक नागरिकांनी तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे यांच्यावर विश्वास ठेवत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या प्रसंगी आमदार महेंद्र दळवी यांनी पुन्हा एकदा खासदार तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली. ते म्हणाले, रोहा नगरपालिकेवर भगवा फडकवणार म्हणजेच फडकवणार. लवकरच रोह्यात राजकीय भूकंप होणार असून येत्या 8 दिवसांमध्ये रोहा शहरातील अनेक बड्या नेत्यांचे पक्षप्रवेश होणार असल्याचे सुतोवाचही त्यांनी यावेळी दिले. यामुळे रोह्यात राजकीय चर्चेला उधाण आलंय. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष हर्ष पाटील, शिवसेना मध्यवर्ती जिल्हाध्यक्ष राजाभाई केणी, शिवसेना दक्षिण जिल्हाध्यक्ष प्रमोद घोसाळकर, शिवसेना शहर प्रमुख मंगेश रावकर, ज्येष्ठ नेते उस्मान रोहेकर आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
येस, आज माझं खरं तर संपर्क कार्यालय, माझी जी युवा प्रतिष्ठान आहे, या कार्यालयाचं उद्घाटन आज सोहळा होता. हर्ष आमचे जिल्हा अध्यक्ष त्या प्रतिष्ठानचे आहेत आणि त्यानिमित्ताने आज या मंचावरती प्रवेश सोहळा घेतला. आमचे संतोषजी खेळकर, उबाठाचे नेते, त्यांचा आज पक्षप्रवेश झाला किंवा अनेक असे मान्यवर नेते आहेत, त्यांचा आज या ठिकाणी प्रवेश झाला. आजचा दिवस आनंदायी निश्चित आहे. रोहा नगरीमध्ये विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा प्रवेश हा पक्षाचं बळ वाढवणं निश्चित आहे. म्हणून आदरणीय आमच्या तालुका प्रमुख शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घोसाळकर साहेब आमचे जिल्हा प्रमुख, राजा केने जिल्हा प्रमुख आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, उदयजी वाडकर आहेत, यांच्या उपस्थितीमध्ये आज हा आनंदायी सोहळा पार पडला. या सगळ्यात जास्त आनंद निश्चित. आता प्रश्न असा आहे की काही नेते आमच्यावर आरोप करतात, चिटर आहेत, आता ते मदारी आहेत आणि त्यांचे दोन माकडं खाली खेळत आहेत, तर त्यांना त्यांनी आदेश द्यायला पाहिजे ना, कशी उडी मारायची, कशी चीट करायची ती. हा त्यातला मागचा उद्देश आहे. त्यामुळे त्यांनी समजावं कोणी काय आहे ते.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.